सांभाळून हात घालायला लागतंय बघा, इथं खाली खेकडे आहे बघा, आंगडी बघा त्याची, ही बघा लागली हाताला आपल्या. ही ही चावायची भीती आहे, कारण ह्या हाताने चावली ना त्या आंगड्याने तर बेकार काम होईल, चावायलाच बघते. बघा कसली साईज आहे मस्त, भरपूर बघा. हो हो कसली साईज आहे बघा, एक नंबर साईज भेटली आपल्याला. कसली मोठी साईज आहे, आंगडा आतमध्येच राहिला एक. मस्त ना, इकडे रश्याला उकल आलाय बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी. आणि तुम्ही बघू शकता जिथे आता कसं माहिती आहे एप्रिल महिना चालू आहे, म्हणजे एप्रिल महिन्याची एंडिंग चालू आहे. आणि आपल्या वरच्या साईडला नदीचा पाणी पूर्ण कमी झालं आहे. तर जसे म्हणजे डबके आहेत ना त्या साईडला आपण चिंबोऱ्या पकडायला येतोय. आणि आपण आलो आहे आदिवासी वाडीजवळ, म्हणजे वावा, म्हणजे मुरुड तालुक्यामध्ये वावा गाव आहे, तिथेच बाजूला आदिवासी वाडी आहे, त्या साईडला आपण आलो आज कॅम्पिंगसाठी. तर इकडे तुम्ही बघू शकता दो तिघंजण मुलं आहेत, म्हणजे ह्या डवक्यामधून मासे वगैरे पकडण्यासाठी ते आले तिकडे ह्या साईडला. मध्ये आहेत ना दगड्यात खाली, तर ह्याच्यामधून चापून वगैरे असे मासे वगैरे पकडतात. तर मजा येणार आपण इकडे कॅम्पिंग करणार आहोत फुल. हो, तुझं नाव काय?
राहुल.
राहुल. तुझा?
आशिष.
आतिश.
आशिष.
आशिष. तुझा?
ईशान.
हा भाऊ, तुझं नाव काय?
ईशान ईशा ईशाना ईशान
आठव आठव पहिलं नाव काय आहे?
आकरे आ ईशान
ईशांत. ह्याचं नाव ईशांत आहे बाबूचा. आणि हे तिघ जण आहेत ना ह्या डबक्यामध्ये मासे पकडायला आलेत. आणि त्या खालच्या साईडला पण डबका आहे बऱ्यापैकी. तर तुम्ही कसे मासे पकडणार आहात आज?
चापून पकड.
चापून, म्हणजे दा आतमध्ये दगड आहेत, ते दगड चापायला लागतात ना, तर ते हे मासे पकडायला आलेत तिघे जण.
कोलबी.
कोलबी भेटते, दांडवण पण भेटते, मग म्हणजे तीन तीन चार चार प्रकारचे मासे भेटतात.
दांडवण, फंटूस. फंटूस.
फंटूस पण भेटतात, म्हणजे एवढी एवढी साईज असते काय?
खेकडे पण.
खेकडे पण भेटतात ना चापून. तर हे खेकडे मासे सर्व पकडायला आलेत. आणि इकडे बघा वरती जांभूल आहे, जांभलीवरती पण दादा चाललाय वरती, जांभळं खातोय आरामात. सगळ्यात आधी आहे ना टेंट लावायच्या अगोदर आपण पहिले खेकडे पकडून घेऊ. तर इकडे आपण बाजूला टेंट लावू, कारण काय माहिती आहे जर इथे आपल्याला खेकडे नाही मिळत तर अजून वरच्या साईडला जावं लागेल, का तसा टेंट आपल्याला हलवायला लागेल इथून.
तर पहिले आपण खेकडे पकडू. जर इथे खेकडे चांगले भेटले आपल्याला तर इथंच आपण कॅम्पिंग करणार आहोत. मजा येणार आहे, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
हा हा कोणी मोठे
मासे पकड पकड लवकर, जातील मग गेलं. या व्हिडिओमध्ये असे भरपूर मासे पकडलेले, खवले मासे. तर इकडे उड्या मारतात फंटूस दाखव. आणि मित्रांनो आहे ना, ह्या डावामध्ये असे फंटूस पण आहेत, मस्त लहान लहान साईजचे भेटलेत. आणि इकडे खवले मासे होते बघा. तर असे मासे पकडतात ते. तर चला आपण जाऊ वरच्या साईडला. आणि आपली आहे ना अजून एक बोणी झाली, म्हणजे एक बारीक चिंबोरी भेटले आणि अजून आपल्याला सात आठ तरी चिंबोऱ्या पकडायला लागतील आज संध्याकाळी बनवायला. ही जी जागा आहे ना, ह्या जागेमधल्या खेकड्या म्हणजे इकडच्या आदिवासी लोकांनी पूर्ण खोदून काढलेल्या आहेत. आणि झाडांना ही पालवी आहे ना, हे आता फुटले, हे झाडांना ही पानं आहेत ना, हे आता फुटलेत. त्याच्यामुळं एकदम समजत नव्हता, असं वाटलं की कुणी काढला नसेल चिंबोऱ्या, पण इथल्या जेवढ्या चिंबोऱ्या आहेत ना तेवढ्या आदिवासी लोकांनी इकडच्या काढलेल्या आहेत. पहिलाच बिल आपल्याला भेटलाय, एकदम मोठ्या साईजचा, बिग साईजचा. तर ह्याच्यामध्ये चिंबोरी असू शकते आतमध्ये, बघूया. एक तर पहिले आपली बोनी झाली आणि हा बिल आहे ना, बघू शकता किती मोठा आहे, म्हणजे चिंबोरी पण मोठ्या साईजची असू शकते आतमध्ये. भरपूर खोदायला लागेल बिल, तर ते आपल्याला चिंबोरी भेटेल. तर लागली खेकडी आणि काढली पण बघा लगेच. साईज बघा, बापरे खतरनाक साईज भेटली आपली. पहिलीच बोनी झाली मित्रांनो आणि एवढी मोठी साईज भेटली ना एकदम. पाणी भरपूर कमी होतात मध्ये, म्हणजे पाणी लागला पण नाही आपल्याला आणि डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट खेकडी भेटली. खेकडी आहे ना इकडे हात घालता घालताच लागली. अरे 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 काढतोय बघा, जाते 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 जाते, आले आले. ओके, मस्त साईज भेटली परत, बरी आहे ही पण साईज. आणि सगळे आपल्याला भेटलेत ना ते जेंट्स भेटलेत.
आणि आता जर खेकडे पकडायचे असतील ना तर भरपूर सांभाळून हात घालायला लागते. बघा इथं खाली खेकडे आहे बघा, आंगडी बघा त्याची, हे बघा लागली हाताला आपल्या. ही ही चावायची भीती आहे, कारण ह्या हाताने चावली ना त्या आंगड्याने तर बेकार काम होईल. चावायलाच बघते. आंगडे बघा कसे पसरले त्याने. निघाली निघाली आपली. बघा कसली साईज आहे मस्त, मस्त साईजची आपल्याला परत एक खेकडी भेटली, जबरदस्त. वाजलेत भरपूर टाईम झाला, कमीत कमीत आपण दीड तास प्रयत्न करत होतो, तर अजूनपर्यंत काय भेटला नव्हता. तर आत्ता स्टार्टिंगला आपल्याला चांगली चिंबोरी भेटली. एक आहे ती लहान साईज भेटली आणि ही बघा किती मोठी साईज भेटली. तर आता आपण बिलं बघत जाऊ वरती. चला, वडायचा प्रयत्न करतोय पण भरपूर खोल आहे चिंबोरी. लागली लागली, भरपूर जुजलो ह्या खेकडीसाठी पण. पण एक आंगडा आहे ना आतमध्ये गेला, तिचा मस्त साईज भेटली बघा. आणि जास्त आतमध्ये पण नव्हत्या इकडे, बऱ्यापैकी म्हणजे जवळच होत्या आतमध्ये, पाणी पण नव्हता लागला. मस्त साईज भेटली. तर आपल्याला ही चौथी भेटली आणि चौथीची साईज पण बघा कसली मोठी साईज आहे. तर मजा आली भरपूर खेकडे पकडायला. स्टार्टिंगला वाटला नव्हता की खेकडे भेटेल म्हणून, म्हणजे स्टार्टिंग झाली ना ते एकदम मस्त झाले. ही माती काढलेली आहे इकडे खेकडीने. इकडे बिल आहे, बिल तर आहे, बघूया. कारण आता जर खेकडी पकडायची असेल ना तर भरपूर सांभाळून बिल वगैरे बघावे लागतात, कारण बिल नक्की खेकडीचा नाही असू शकत, कारण ह्याच्यामध्ये साप वगैरे पण असू शकतो. तर भरपूर सांभाळून हात वगैरे घालावे लागतात. दोन आंगड्या दिसत आहेत तिच्या, मोठ्या साईजची खेकडी आतमध्ये, हे आतमध्ये जाते, गेली आतमध्ये.
चावली तर एकदम बेकार काम होईल. हो हो, कसली साईज आहे बघा, एक नंबर साईज भेटली आपल्याला. तिचा एक मोठा आंगडा आहे ना, साईज बघा खेकडीची, एक आंगडा आतमध्येच राहिलाय. जबरदस्त साईज भेटली. आणि सगळे जेवढे आपल्याला भेटलेत ना तेवढे आपल्याला जेंट्स भेटलेत. बघा कसली मोठी साईज आहे. आंगडा आतमध्येच राहिला एक, काढू आतमध्ये आंगडा आहे. हा बघा, हो हो हो, आंगड्याची साईज बघा, मस्त मोठी साईज. आणि आत्ता जे आपल्याला खेकडे भेटलेत ना ते बघा कसल्या साईजचे आहेत. एक दोन तीन चार पाच, पाच चिंबोरे आहेत, पण पाच चिंबोरे आहेत ना एकदम कडक साईजचे आहेत, एकदम मस्त मोठ्या साईजचे भेटलेत आपल्याला. चला तर पटकन टेंट लावून घेऊ. वाजले साडेसहा वाजले आणि आता अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्ण कालोख होईल, तर टेंट वगैरे लावून घेऊ पटापट. चला पहिला हातून घालून घेऊया. तर बघता बघता आहे ना झाली संध्याकाळ, म्हणजे साडेसात वाजले. तर पटकन आपण चहा बनवून घेऊ, कारण चहाची तलप आली भरपूर. तर पटापट आहे ना चहा बनवून घेऊ पहिली, त्याच्यानंतर आपण जेवणाच्या तयारीला लागू. बाजूला पाणी आहे त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही आपल्याला, पाणी वगैरे भरपूर आहे. साखर टाकली आपण पहिली, चहा पावडर. फायनली चहाला मस्त उकळ आलाय, पिऊन घेऊया. भरपूर अशी संध्याकाळ झाली, त्याच्यामध्ये आपण मस्त गरमागरम चहा, लय भारी.
तर झोप लागलेली ना, भरपूर झोप लागलेली. एक तासाने उठलो आता आणि आपण बनवायची तयारी करू पटापट. भूक पण भरपूर लागली. चला पटापट बनवूया. पूर्ण काळोख झाला, म्हणजे साडेआठ वाजून पण गेले, बाहेर पूर्ण काळोख पडलाय. तर बनवायची तयारी अजून केली ना आपण खेकडे वगैरे, पटापट तयारीला लागूया. चला मस्त इकडे आहे ना इस्तो पेटवले आपण. फायनली मित्रांनो आहे ना इकडे आपला भात तयार होतोय आणि इकडे आपण ठेवलेत खेकडे भाजायला. दोन खेकडे आहेत ना आपण भाजायला ठेवलेत वरती आणि बाकीचे खेकडे आपण मोडून घेतलेत, मस्त खायला भेटणार आहे. आणि दोन खेकडे आहेत ना तिकडे भाजायला ठेवलेत, कारण भाजून पण खेकडे एकदम चांगले लागतात. आणि इकडे आपला राईस म्हणजे भात आपण इकडे तयार करतोय, बहुतेक झाला भात. टाईम भरपूर झाला, कमीत कमीत साडे दहा वाजले असतील. आत्ता आपला जेवण चाललंय. बनवसा बनवण्यासाठी रस्सा, कांदा टाकलाय मस्त आपण. आणि इकडे आपले खेकडे मस्त आपण साफ करून घेतले, दोन आपण भाजून काढले खेकडे, हे बाकीचे उरलेले. इकडे मस्त आपला रस्सा होतोय, तिकडे आपली इस्तो चालू ठेवले बारीक आणि पूर्ण आहे ना अशी कालोख दिसतोय बघा, पूर्ण आहे ना कालोख पडला. इकडे रस्स्याला उकल आला बघा, एक नंबर असा आहे ना. इकडे रस्स्याला उकल येतोय, एकच नंबर मस्त आहे ना. इकडे रस्स्याला उकल आला बघा. त्याच्यात आपण आहे ना मीठ टाकून घेऊ मस्तपैकी.
तर जेवून घेऊया पटापट, कारण वाजले भरपूर. चला जेवून घेऊया. या मित्रांनो जेवायला, कारण भरपूर भूक लागली. एकच नंबर. या मित्रांनो जेवायला साडे दहा वाजून गेले आणि आपला जेवण चाललं आहे आता. तर मित्रांनो वाजले भरपूर, आपण मस्तपैकी जेवण वगैरे झालोय. खेकड्यांच्या कालवण आणि एवढ्या खेकड्या भर आणि एवढ्या खेकड्या भरलेले ना, भरपूर भरलेल्या, कारण आपल्याला आहे ना अंडेवाले एक पण नाही भेटले, सगळे जेच भेटले, त्याच्यामुळं खायला मजा वाटली. पूर्ण भरलेल्या होत्या खेकड्या, मजा आली. चला झोपूया पटकन, वाजले भरपूर, टाईम भरपूर झाला. आणि इकडे बघा दोन वाजून आहे ना सहा मिनटं झाली, म्हणजे मध्येच थोडीशी झोप आलेली, पण ह्या टायमाला झोपच नाही आहेत अजिबात, म्हणून झोपूया पटकन, भरपूर टाईम झाला. चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी.